गेले काही दिवसापासून पुणे शहराला जो पाणी पुरवठा होतोय त्या पाण्याला मातीचा वास येतोय आणि तशी चव पण येते आणि त्याच्यामुळे पुणेकरांना पोटाच्या अनेक व्याधींना सामोरं जायला लागतं आहे. खरं तर याच्यावरती प्रशासनानं आणि पाटबंधारे खात्यानं जरी सांगितलं की हे पाणी फिल्टर होऊन येतं आहे, ते पिण्यायोग्य आहे, तरीसुद्धा अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये याच्या संदर्भात उपस्थित होताना दिसत आहेत. खरं तर यापूर्वी गेल्या वर्षीची जर परिस्थिती बघितली तर धरणं पूर्ण उघडी पडली होती आणि त्याच्यातून आपण पाणी उचललं होतं, तरीसुद्धा असा मातकट वास कधीही किंवा चव पाण्याला येत नव्हती. हे पहिल्यांदाच असं घडतंय की इतक्या दिवस सातत्यानं म्हणजे गेले जवळजवळ महिनाभर हा पाण्याला अशा पद्धतीचा वास येतोय. तर पुणे शहरामध्ये पर्वती जलशुद्धीकरण केंद्र आहे, त्या जलशुद्धीकरण केंद्राचं नूतनीकरण सुद्धा बऱ्यापैकी झालं आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीने पाणी ज्यावेळी चांगली तुमच्याकडे यंत्रणा असते तेव्हा फिल्टर होऊन त्याला कुठलाही वास येणं किंवा त्याची चव बदलणं अभिप्रेत नाही, कारण आपण त्याच्यावर अनेक प्रक्रिया करत असतो. त्याच बाजूला हडपसरमध्ये जो दुसरा प्लांट आहे लष्कर पाणी पुरवठ्याचा, तिथली जर प्रक्रिया बघितली तर तुलनेने पुणे शहराच्या पाण्याची चव ही जास्ती मातकट आहे, हडपसरच्या पाण्याची चव त्या मानाने कमी लागते. त्याच्यामुळं पाण्यात जरी दोष म्हटला तरीसुद्धा असं म्हणता येणार नाही, कारण फिल्टर यंत्रणेत कुठंतरी दोष असावा असं आता आम्हाला वाटायला लागलं आहे. कारण कंटिन्यू सातत्यानं हे पाण्याला चव खराब येते आणि त्याच्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. त्यामुळं ह्या नवीन सगळा प्लॅन बनवण्यामध्ये कुठं त्रुटी राहिल्यात का किंवा मशिनरीमध्ये कुठे अजूनही प्रोग्रेस करायचा राहिला आहे का, त्याच्यामुळं खरं तर हे पाणी चांगल्या पद्धतीने फिल्टर होत नाही आणि ते चुकीचं पाणी पुणे शहराला पुरवलं जात आहे. याचा आता आम्ही सगळेजण त्यामागे प्रशासनाला जाब विचारत आहोत आणि लवकरात लवकर जर काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी पूर्ण करून पुणे शहराला स्वच्छ आणि चांगला पाणी पुरवठा केला जावा. कारण पुणे शहराचा पाण्याचा जो चव आहे त्याचा लौकिक संपूर्ण देशामध्ये आहे. इतकं चवदार पाणी हे नव्हतं, परंतु गेल्या काही दिवसामध्ये या पाण्याच्या पुरवठ्यामध्ये अत्यंत त्रुटी निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टीमध्ये त्याची सखोल चौकशी व्हावी आणि त्याच्यामध्ये जर कोणी दोषी असेल तर त्याची गय न करता त्याच्यावर कठोर कारवाई केली जावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.